कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन वर क्लिक आहे इथे मराठी शाळा एकशे पंचावन्न वर्षाहून जास्त आहे सार्वजनिक वाचण्याला आणि गांध्याला एकशे सात वर्षाची परंपरा तसेच आपले मंदिर म्हणजे जगात कुठे एवढं एकत्र मंदिर तुम्हाला कुठे भेटायचं नाही काशीराजा वाशीराजा आणखी पंढरपूरला जागी जा

मैदान क्रमांक दोन, चौने चौने मैदान दोन वर ज्ञानेश्वर हा सामना तर त्या ठिकाणी असेल चौडेश्वरी बडसुले आपण त्या ठिकाणी जर व्हायचं आहे मैदान क्रमांक दोन साठी हॅलो ग्राउंड नंबर एक वरती झालेल्या सामन्यामध्ये मसोबा पेजारी आणि गुलजार पोई नाड या झालेल्या सामन्यामध्ये मसोबा पेजारी पंधरा गुणांनी विजयी झालेला आहे विजय मराठी संघाचे हार्दिक अभिनंदन अभिनंदन साधन च ग्रामजवळ धरण हे जगामध्ये प्रसिद्ध आहे अनेक माथेभर खेळाडू पहिला कुठे असलो तरी माथा टेकायला भरवणं त्याच आता नाही आणि या भरनाथाची नावाने हा संघ आहे आणि अतिशय शांत व सर्व प्रकारे अतिशय प्रेक्षकांचा विदंड प्रतिसाद आपण स्पर्धा आणि वर्तुळला लागवला अशी बक्षीस अशी बक्षीस मला वाटतं जगाच्या कानाकुत्यात तुम्हाला कुठेच भेटायचे नाही ती फक्त शाळाच गावातच भेटते कबड्डी असो क्रिकेट असो आपलं पाठव बॅडमिंटन आहोत वेकमुक्त करायचं असे मोठाही तरुण असे असा कुठल्या सत्रात स्वागत करून नाही आता तरळ रंगाचे देवस्थान येतं नानाशाचे कठोर जेवण संत समोर झाला जगातील साधू संत तिथे आले होते आणि शाबादचं नाव कळमेडचं नाव जगाच्या कानाकोचात गेला चला एक वर मातृचार करू जयभद्रा कमी लिया दोनों या दोनही संघ मैदान क्रमांक एक मातृच्या कुंडूचे बंदरंग बेली आणि दोन वरी जर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी दाबीर रोहा मध्ये चौंडेश्वरी अडसुरी आपण कारण एक नंबरचा सामना झाला झुंजार कोयनाड मसोदा आणि या सामन्यामध्ये सवणेश्वरी पडसुरी दोनही रोहा बघितली संगा आहेत अशी सुंदर अशी भाग्यपत्रिका आपण अर्थात या घडामंडळाच्या माध्यमातून पाहतोय निश्चित त्या ठिकाणी एक संघ बक्षिसा पात्र ठरला तो म्हणजेच मसोबापे सारी तर मैदान क्रमांक दोन वर देखील दे एक संघ कोणता तरी विजयाचं पात्र ठरेल मग तो पेण तालुक्यामधून येईल मैदान क्रमांक एक वर कोणाचा सामना मातोजा कुडू रंग रंगबेली याच्यामधून एक संघ विजयास पात्र ठरेल तो अलिबाग तालुक्यामधून येईल आणि दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी दहावी रो हा चौडेश्वरी कडसुरे हा संघ हा सामना होईल त्यामध्ये एक संघ येईल अर्थात तो रोहा तालुक्यामधून असेल अशा पद्धतीने या ठिकाणी एक सुंदर अशी भाग्यपत्रिका मंडळाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे चला मैदान क्रमांक एक साठी मातृशाहेब रोड जयभद्र शेवटचे शेवटची दोन मिनिटे दोनही संघांसाठी मिनिटे आपल्याला सुरू झालेली आहेत वेळ मात्र आपली सुरू झाली आहे मातृछाया कुरडी स्पर्धे जयभद्रांक बेली या दोन्ही संघांना त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे या येत आहे ना मातृछाया कोडू जय बजरंग बेदी लवकर चला त्वरा करा मैदान क्रमांक एक चा ताबा घ्या खर तर आता आपण सांगत अशा पद्धतीने उशीर करू नका मग कमीत कमी सहाला घरी तरी पोहोचू कारण अनेक संघ मेली अर्थात बेडमधले आहेत रोहामधले आहेत अलिबागमधले आहेत एक अटी तरीची लढत आपण मैदान दोन मला देखील त्या ठिकाणी पाहणार आहोत दोनही संघात एकमेकांचा खेळ मात्र चांगल्या पद्धतीनं माहिती आहे आणि आता कोणता संघ हा आपले आणि बाहेरचे अशापर्यंत खेळ असतो आपण कोलवे संघाच्या प्रमाणामध्ये पाहिलं राहुल भोली एका रायगड जिल्ह्याचा शांत खेळाडू एक आदर्श खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं मित्रांनो तरीही वाघ येस ओलोर एक साडी मातृछाया मातृछायापूर्डू जयभद्रंग बिली सर लावा टायमिंग दोन मिनटे द्या दोन मिनिटामध्ये नाही गेलं अजून देखील अनेक या ठिकाणी प्रेक्षक घरून देखील या कबड्डी स्पर्धेचा आनंद घेत आहे सोबत पटेल या लवकर

तिसऱ्या पिढीपर्यंत उत्तमोत्तम खेळ करणारा संघ जुजार कोयनाळ हा संघ आजच्या गणेश स्पर्धेतील शिस्तबद्ध संघ म्हणून या संघाला गौरवण्यात येत आहे अर्थात हे दशक घेण्यासाठी मी आदरणीय राजा जुईकर आपणच विनंती करणार आहे आपल्या शिवाजी या ठिकाणी झुंजार कोयनाळ या संघाला बक्षीस वितरित करायचं आहे बरोबर आपण इतका पिढीतील आपला खेळ खेळणार आणि शिस्तबद्ध मदत दिलं या ठिकाणी खेळला म्हणून आपलं मनपूर्वक अभिनंदन

याला खर म्हणा कर याला करा म्हणा संघर्ष हा सामना सुरू व्हायच्या अगोदरच आम्ही पोहचवते अगो जो so, सामना पाहायला तुम्हाला खरोखर मनापासून आनंद होईल जसं मदान क्रमांक धोरण सुरू आहे मैदान क्रमांक एक वर मातृक आपण अजून देखील येत नाही या लवकर जात असेल तर आपण क्रोडूस मैदानाकडे यायचं अर्थात आपण उपस्थितीमध्ये मैदान क्रमांक एक वर दाखवायचे बेरीसृंग हा केव्हाच या ठिकाणी असे झालेला आहे

अदूरशय पूर्ण आपण या लोकर प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी हजर झालेला आहे रवाना उपस्थित झाले आहे आणि मला दोन वरीला चालू samym संपल्यानंतर त्या ठिकाणी 10 वीर रोहा पासून चाळेश्वरी

चढपणे मिळवणारे शक्तीचं प्रदर्शन प्रदर्शन आहे मात्र युगा देखील तितकीच महत्त्वाची ठरणार आहे कारण आपल्याकडे सही शक्ती असली पाहिजे या सगळ्या गोष्टी मित्रांनो एकावर एक एकावर एक एकावर अवलंबून असतात परंतु त्यासाठी प्रत्येक गोष्ट आपल्याकडे असणार महत्वाची सगळ्यात चरण बरोबर आचरण देखील महत्त्वाचं आपल्या खेळण्याचं आपलं कारण आपलं वर्तन आपलं आचरण हे खऱ्या अर्थानं आपल्या संस्कारात असतात मग हे प्रसिद्ध प्रेक्षकांसमोर आपलं आचरण ज्यावेळेला आपण मांडत असतो आपले वर्तन ज्यावेळेला आपण मांडत असतो त्यावेळेला आपल्या संस्कारात डायरेक्ट कुठेतरी त्या ठिकाणी टच केलं जातं म्हणून आपलं मैदानावरील आचरण देखील महत्त्वाचं आहे म्हणजे रायगड जिल्ह्यात रायगड जिल्ह्यात या वर्षी जिल्हा ज्या लोक असते तरी आमचे धर्म विजयाभर भेली आहे आणि तितक्या <देखेगे> <मांगे थाया पेटुछा। देखेगे> या सामन्यामध्ये चांगला खेळाडू आहे उत्तम चढाई पाहत आहे अष्टपैलू खेळाडू म्हणून नक्कीच आपला गौरव अनेक ठिकाणी केलेला आहे अनेक ठिकाणी सर्वोत्कृष्ट खेळाडू मिळलेले आहेत विश्व कबड्डी स्पर्धेमध्ये वॉशिंग मशीन खेळून सर्वोत्कृष्ट खेळाडूंचा सन्मान

आता मात्र शरीर यष्टी वेळी असला तरी शरीरानं काढत आहे हे अनेक वेळेला आपण त्याच्या चढाईच्या माध्यमातून त्याच्या खेळाच्या माध्यमातून आपण पाहिलेलं आहे शरीरानं काटत असलेला पडली की कोणा

प्रसंगान आपल्याला सामोरे जावं लागतं असेल का हे करून निश्चितपणे या ठिकाणी माणूस आपल्या समाजासाठी मातीचा खेळ खेळ मैदानी खेळ मला नक्की शक्तीचं प्रदर्शन युद्धीचं प्रदर्शन મેદાન ક્રમાંક દોન સામાન્ય વિભાગ ચોવીસ જવરપાસ શેટી म्हणजे जिल्हा स्तरी आता मात्र पुन्हा एकदा सोपेल वेळे सडाईसाठी येतोय खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा आता मात्र आणि टार्गेट कम्प्लीट करतो एका चढाई बाजार सगळ्या काही जबाबदारी आहे आपण बनवायचे रात्री ते तीन वाजून बारा मिनिट सकाळी तीन वाजून बारा मिनिटं मध्ये तीन वाजून बारा मिनिटं झालेली आहे

आदरणीय महोदय इस तरफ से एक भी नहीं है और ये सुंदर को जमा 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 की आप रिपोर्ट योग्य मतदाता कार्ड देखने योग्य में देख सकते हैं 5 मिनट 80000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000

ಅಬಡ್ಡಿ <laughs> ಸ್ಪರ್ಧಾ